तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. nashik जिल्ह्यात अवकाळीचा 12,156 हेक्टर पिकांना फटका, कृषी विभागाकडून पंचनामे पूर्ण, अंतिम अहवाल जिल्हाधिकारी कार्यालयाला सादर. अवकाळीग्रस्तांच्या नुकसान भरपाईसाठी लागणार 35,21,75,000. मधुमेहावरील 41 औषधांच्या किमतीत कपात, राष्ट्रीय औषध मूल्य प्राधिकरणाचा निर्णय, विविध संयुगांच्या किमती घटणार. सौरपंपात फसवणूक, शेतकऱ्यांनो सावध व्हा, प्रतीक्षा यादी बदलण्याचे दिले जाते आमिष. या योजनेच्या नावाखाली काही फसवणूक करणाऱ्यांनी सक्रिय होत शेतकऱ्यांना प्रतीक्षा यादीतून नाव पुढे करून पंप लावून देतो असे आमिष दाखवत फसवण्याचे प्रकार वाढले आहेत आणि याच पार्श्वभूमीवर महावितरणने शेतकऱ्यांना अशा फसवणुकीपासून सावध राहण्याचे आवाहन केले आहे. जाहीर बोलण्यावर अजित पवार गटाचा आक्षेप, शिंदे सेनेच्या शिंदे गटाला इशारा, माध्यमांमध्ये नाही तर समोरासमोर येऊन बोला. पीक विम्यासाठी शेतकऱ्यांना वेठीस धरू नये, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचे आदेश. खरीप हंगाम 2024 मध्ये परभणी जिल्ह्यातील पीक विमाधारक शेतकऱ्यांनी 20 ऑक्टोबर रोजी पीक विमा दाव्यासाठी 72 तासांच्या आत नोंदवलेल्या तक्रारी विमा कंपनीने ग्राह्य धराव्यात. शेतात विहिरीऐवजी बोरसाठी अनुदान द्या, वेळ व पैसा बचत होईल, शेतकऱ्यांची मागणी. उन्हाळ्यात विहिरी कोरड्या पडत असल्याने त्या निरुपयोगी ठरत आहेत, त्यामुळे विहीर असूनही शेतात बारमाही सिंचन होत नाही. शासनाने विहिरीऐवजी बोर देण्याची मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे. पंढरपूर वारीच्या ड्रोनसाठी 1.5 कोटींचा निधी, जिल्हाधिकाऱ्यांची माहिती. आषाढीत गर्दीवर नियंत्रण ठेवणार. तब्बल 3 महिने लोटूनही शेतकऱ्यांना बोनस मिळेना, शासनाला आश्वासनांचा विसर, आता पुन्हा नुकसान भरपाईचे गाजर. कोल्हापूर जिल्ह्यात पती रोटावेटरखाली अडकला, वाचवण्यासाठी पत्नी धावली पण दोघेही रोटावेटरखाली. भालेकरवाडी येथे शेतात नांगरट करत असताना रोटावेटरखाली सापडून शेतकरी जागीच ठार झालाय. मारुती नारायण भालेकर असे मृत शेतकऱ्याचे नाव आहे. कर्जमाफीचे आश्वासन पूर्ण करणार तरी कधी, सामाजिक कार्यकर्त्यांचा मुख्यमंत्र्यांना सवाल, सरसकट कर्जमाफीची मागणी. सांगली जिल्ह्यात अवकाळीचा 200 हेक्टरवरील पिकांना फटका. सांगली जिल्ह्यात 117 गावांमध्ये नुकसान. मे महिन्यात 238 मिलीमीटर पाऊस, महसूलकडून पंचनामे सुरू. राज्यात 4 विद्यापीठे असूनही बटाटे बियाणे निर्मितीच होत नाही. राज्यातील सुमारे 10 जिल्ह्यांमध्ये बटाट्याचे मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतले जाते. मात्र राज्यात 4 कृषी विद्यापीठे असूनही बटाटा बियाण्यांची निर्मिती होत नाही.
राज्याला अतिवृष्टीचा धोका, 26 जिल्ह्यांना येलो अलर्ट. मेघगर्जना व सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस. पूर्व विदर्भ, पश्चिमी विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश आणि मराठवाडा या सगळ्या विभागांमध्ये 7, 8, 9 जून दरम्यान भाग बदलत पाऊस पडणार आहे. पण त्यानंतर 13 जून ते 18 जूनच्या दरम्यान खूप मुसळधार पाऊस पडेल, तर काही ठिकाणी अतिवृष्टी होईल, म्हणजे ओढे नाले वाहतील असा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात ॲग्रीस्टॅकचे काम न करणाऱ्या कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस. प्रत्येक तालुक्यातून 3 कर्मचाऱ्यांचे निलंबन, विभागीय चौकशीही होणार. राज ठाकरेंवर शरद पवारांची थेट टीका, म्हणाले सभांना गर्दी असते पण मतं मिळत नाहीत. शरद पवारांनी राज ठाकरेंवर शेलक्या शब्दात टीका केली. राज ठाकरे यांच्या सभांमध्ये गर्दी असते पण त्यातून मतपरिवर्तन होत नाही, असं मत शरद पवार यांनी व्यक्त केले. हळद पीक ठरते सुवर्ण क्रांतीची नांदी, शेतकऱ्यांसाठी आधार. नैसर्गिक आपत्तीला तोंड देणारे नगदी पीक म्हणून हळदीची ओळख. धुळे जिल्ह्यात बांधकाम कामगारांची तुफान गर्दी, नाव नोंदणीसाठी लांबलचक रांगा, विवादामुळे पोलिसांचा बंदोबस्त लावलाय. येलो अलर्ट अंतर्गत नाशिक जिल्ह्यात जोरदार पावसाचा इशारा, प्रशासन सतर्क. नाशिकच्या निफाड देवळा भागातील वादळी पावसामुळे उडालेल्या शाळेच्या वर्गखोल्यांच्या पत्ते आणि पडलेल्या शाळांचे दृश्य. सांगली जिल्ह्यात शेती कर्जाची मे अखेर 68% वसुली, महिन्याभरात उर्वरित उद्दिष्ट पूर्ण करण्याचे जिल्हा बँकेसमोर आव्हान. जलताराचे शोषखड्डे खोदले का? हिवाळ्यात रिझल्ट दिसणार, ओलावा टिकून राहतो. रोह्यातून शेतकऱ्यांना करावी लागते नोंदणी, 5 चौरस फूट आकाराचा शोषखड्डा घ्यावा लागणार. पुण्यात मुळशी पॅटर्न स्टाईल धमकी, वकिलाकडून शेतकरी कुटुंबाला बंदुकीचा धाक, परिसरात खळबळ. पुण्यात जमिनीला सोन्याचे भाव येऊ लागल्याने मोठ्या प्रमाणात जमीन हिसकावण्याचा प्रयत्न अनेकांकडून केला जातोय. अशीच एक घटना समोर येत आहे, ज्यात वकील शेतकऱ्यांना बंदुकीचा धाक दाखवत आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे 6.75 लाख लाभार्थी, राज्यात 14 लाखांहून अधिक अर्ज. वयोवृद्धांच्या वैद्यकीय उपकरणांच्या खरेदीसाठी वर्षाला 3,000. कापणी झालेली पिकेही भरपाईस पात्र, वस्तुनिष्ठ अहवाल सादर करण्याची गरज. खरीपाच्या तोंडावर बियाणं घोटाळा, कृषी खातच करतंय शेतकऱ्यांची फसवणूक, महाबीज लावतंय शेतकऱ्यांना चुना. खरीप हंगाम तोंडावर असताना बळीराजाच्या फसवणुकीला सुरुवात झाली आणि ही फसवणूक चक्क सरकारी कंपनीकडूनच सुरू आहे.
कापसाचे क्षेत्र घटून केळी, हळद आणि तुरीच्या क्षेत्रात वाढ होणार. रावेर तालुक्यातील स्थिती. खरीप हंगामासाठी शेतकरी वर्गाने कसली कंबर. पंढरपूरला जाण्यासाठी तुमच्या गावात एसटी येणार, अट फक्त एकच. आषाढी एकादशीच्या पंढरपूर वारीसाठी एसटी महामंडळाने भाविकांसाठी खास योजना आणली. यामध्ये गावातील 40 जणांचे गट बुकिंग झाले तर आता थेट एसटी त्या गावातून सुटणार आहे. नांदेड जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वाढली. नांदेड जिल्ह्यात 6, 8 व 9 जून या 3 दिवसांसाठी येलो अलर्ट जारी केलाय. या दरम्यान जिल्ह्यात तुरळक ठिकाणी ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाने वादळी वारे वाहण्याची तसेच विजेच्या कडकटासह ढगांच्या स्वरूपात मऊ पाऊस पडेल. पुरंदर तालुक्यात पावसामुळे पिकांचे 383 हेक्टरचे नुकसान. मे महिन्यात मान्सूनपूर्व व मान्सूनच्या पावसाने चांगली दानादान उडवली. यामुळे पुरंदर तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे प्रक्रिया पूर्ण झाली. पेरणी काळात सोयाबीन मातीमोल, कच्च्या तेलाच्या आयात शुल्कामुळे घसरण, साठवणूक केलेल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका. मोठी बातमी, राज्यातील 34 लाख कुटुंबांना राहायला पक्के घरे नाहीत. घरकुल सर्वेतून समोर येते माहिती. 13 जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक बेघर कुटुंबे. अमरावती जिल्ह्यात मॉडेल गावांना मिळणार 1 कोटी मॉडेल सोलर विजन योजना. पात्र गावांकडून 16 जूनपर्यंत प्रस्तावांची मागणी. कळवणला 378.25 हेक्टरचे नुकसान. अवकाळी पावसाने झालेल्या नुकसान भरपाईचा अहवाल राज्य शासनाला सादर केला. तेलाच्या किमती विक्रमी उच्चांकावर, उत्पादन 35% कमी, खराब हवामानाचा फटका. नारळ उत्पादनात घट झाल्यामुळे केसाला लावण्याच्या तेलाचे दर 30 ते 40% वाढले. यामुळे ग्राहकांना मोठा आर्थिक फटका बसत आहे. केशरी रेशन कार्डधारक शेतकरी कुटुंबांना निधीची प्रतीक्षा, प्रति लाभार्थी 170 रुपये रक्कम मिळते. 12 जून नंतर राज्यात पावसाचा जोर वाढणार, हवामान विभागाचा अंदाज. महाराष्ट्रात 12 जून नंतर पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलाय. वादळी वाऱ्यासह पाऊस पडणार आहे. शेतकरी शासकीय योजनांपासून दूर, शासनाच्या योजनांची अंमलबजावणी अपूर्ण, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. कर्जमाफी मानधनासाठी लढा, बच्चू कडू यांचे गुरुकुंजात अन्नत्याग आंदोलन. शेतकरी, दिव्यांग आणि निराधारांच्या प्रश्नांकडे सरकार दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत बच्चू कडू 8 जूनपासून गुरुकुंज मोझरी येथे अन्नत्याग आंदोलन करणार आहेत. दूध दर कपातीने शेतकऱ्यांना आर्थिक फटका, उत्पादन खर्चही पदरात पडत नसल्याची भावना.
फळपीक विम्यासाठी आता शेतकरी ओळखपत्र. 2024-25 व 25-26 या कालावधीसाठी हवामान आधारित फळपीक योजना राज्यात लागू करण्यात आली. या योजनेचा लाभ घेण्यासाठी ॲग्रीस्टॅक अंतर्गत शेतकरी ओळख क्रमांक बंधनकारक असणार आहे. धान सुरक्षेच्या जुन्या पद्धती झाल्या कालबाह्य. धान्य साठवणुकीचे जुने घरगुती उपाय. बकारी म्हणजे धान भरून ठेवलेली घरातील खोली. मोजक्याच घरी उरल्या बकाऱ्या. खात्यात येणार बोनसची रक्कम. 900 कोटी रुपयांचा निधी मंजूर. खासदार पटेल यांचा पुढाकार. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.